चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात छान आता चहा पीत करूया. चला, चहा पिऊया. काय रे पिलू, तुम्ही घेणार आहे ना चहा? 12 वाजलेत बघा आता. म्याव. होय, डबा आणायला जावा. आत्ता जस्ट जस्ट पोहे लावले. हे बघा, मस्त पोहे लावलेले आहेत आणि आता ह्याच्यात चुरमुरे लावणार आहे. चला, टेबलावरचा पसारा वाढवूया. सकाळीच आपण <clears throat> आज सँडविच केली होती. चेंज जरा म्हटलं, जरासा बदल छान वाटला म्हणून सँडविच केली होती आज. मस्त मस्त चीज सँडविच, तुम्हाला माहिती आहे ना मी करते ती. चीज सँडविच करून मस्त पोटभर खाल्लो. ती चुरमुरेवाला आला होता. 10 रुपयाचे चुरमुरे घेतलेले आहेत. 10 रुपयाचेच चुरमुरे घ्यायचे. आणि ही 20 रुपयाची शेव खूप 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 चविष्ट असते, खूपच. आणि हे 10 रुपयाचे असे वेफर्स इतके सुंदर लागतात ना, बसून खाऊन टाकायचं. खायला बसलं की हे करायचं नाही, काय म्हणतात त्याला, चिकूपणा करायचं नाही. या डब्यात आता हे चुरमुरे घालते. आणि माझ्याकडे तयार फोडण्या असतात, तुम्हाला माहिती आहे ना. ही बघा, ही कढीपत्तावाली फोडणी आणि ही विदाऊट कढीपत्ता, म्हणजे ही पोह्याची. आत्ता पोहे नाही का लावले, मी तुम्हाला सांगितलं मी पोहे लावले म्हणून. हच्ची दावलक्की हो, चिवडा नव्हे, कुरकुरीत नव्हे, आधीच सांगते. तर हे केलं, आता चुरमुरे लावते मस्तपैकी. आता जस्ट भाजीवाला पण येऊन गेला, टोमॅटो संपले होते, टोमॅटो घेतले. सकाळी सँडविच करून टोमॅटो संपले आणि आता उद्या परत पाहिजे ना, उद्या परत सँडविचच आहे, तर मग उद्यासाठी कांदे पण घेतले आणि टोमॅटो पण घेतले. मी तुम्हाला म्हटलं की नाही, ह्या 2 मिरच्या असतातच माझ्याकडे अशा वाळवलेल्या. हे बघा, हे सगळं संपलेलं आहे आता. एवढंसं खायचं आणि धुवायला टाकायचं. म्हणून चुरमुरे आणि चिवडा केलेला आहे, सगळं तयारच असतं. आणि हे पण दाखवू याच्यात काय येते. मी पण बघितलं नाही अजून काढून, मैत्रिणींना आणून दिलेलं आहे. काकांचा चहा तयार आहे. दूध घालणार होते पण आता दुधात आहे साय, ही साय आधी काढून ठेवूया. सारखी साय ओढत असते मी, त्यामुळे तुम्हाला मी सांगितलंय की माझं जवळजवळ महिन्याला 1 किलो तूप निघतं. तूप, लोणी नव्हे, तूप. आता <clears throat> चहा गाळून काकांना दिला. मी मगाशी केला नव्हता काकांचा, आता पितो म्हटल्यावर मग काय करायचं, चहा गाळायचा. ह्याच्यामध्ये ही सगळी वेलदोड्याची फुलं टाकलेली आहेत. वेलदोडा आपण मी खाते ना भरपूर.
आता ह्याला साईला विरजण लावून ठेवून देऊया, म्हणजे उद्यापर्यंत हे विरजण होईल. हे एवढी साय साधारण 4 दिवसाला 5 दिवसाला जमते. पाणी ठेवलेलं आहे. चला, आज जरासं गणगणलंय काम, त्यामुळे ऊन आल्याशिवाय म्हटलं आता आवरायचंच नाही काय, नाहीतर मग सर्दी खोकला होतो. घ्या लेलो. तुम्ही विचारता साईचं विरजण कसं लावता, तर आता हे माझ्याकडे हे विरजण होतं, दही होतं. आता हे एवढंसं दही मी यामध्ये टाकणार, जरासं असं व्यवस्थित हलवलं, बस एवढंच, बाकी काही करायची गरज नाही. थोडंसं पाव चमचा टाकलं मी दही आणि याच्यावरती झाकून आता हे गॅस कट्ट्याच्या इथं ठेवणार गरम असायला. ह्याच्यावर झाकण ठेवते. गॅस कट्ट्याच्या इथं ठेवलं, माझं विरजण लावायचं काम झालं. आता हे उद्या सकाळपर्यंत छान लागेल. आता आपण चुरमुरे लावूया. गाऊनचा उपयोगच आहे तो, आणि छान हात पुसणे, त्याला काय काम, कॉटन असतंय ना, चांगलं पुसलं जातंय. आणि गाऊन आपण सारखे बदलतो, त्यामुळं गाऊनलाच हात पुसणे. गाऊन हा सगळ्यात कम्फर्टेबल ड्रेस आहे आपल्याला, सगळ्यात कम्फर्टेबल बायकांना कामं करायला वगैरे. आणि एकच एक पीस हो, वरपासून खालपर्यंत, धुवायला पण सोपं पडतंय ना. नाहीतर कसं होतंय, ड्रेस म्हटलं की दोन दोन एक एक दोन दोन, मग ते पीस जास्त होतात. हे म्हणजे एकच एक. ह्याच्यात चुरमुरे काढून ठेवते. मस्त छान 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 छानच असतात आमचे चुरमुरे बरं का, अजिबात त्याला खर वगैरे काही नसते. देतानाच तो बघूनच देतोय, त्यामुळे नो प्रॉब्लेम. अरे आणि एक दाखवायचं राहिलं की तुम्हाला, हे बघा, आत्ता एका मैत्रिणीनं आणून दिलं, मी तिला ऑर्डर केलं होतं, तर थांबा दाखवते. तिनं आत्ता मला आणून दिलं, काय दाखवते, मी पण अजून उघडून बघितलेलं नाही आहे. आहा हा हा, वाव, मॅट फिनिशचं टेम्पल ज्वेलरी आहे. हे बघा किती सुंदर आहे बघा, मॅट फिनिश, घातल्यावर दाखवीन. हे आहे, हे आहे आणि ह्याला कानातले आहेत. हे घ्या, किती सुंदर आहेत बघा, दिसत आहेत का? हे बघा, छान आहेत ना, सुंदर आहे हो. मॅट फिनिश आहे, मला कळलंच नव्हतं ते मटेरियल, मी फक्त तिला ऑर्डर केलं होतं, तिनं स्टेटसवर ठेवलं होतं तिच्या, जीपे केले होते. हे असा जीपेचा प्रॉब्लेम आहे बघा सगळा, घरात बसून उगाचच ऑर्डर करत बसायचं. आता जीपेतले सगळे माझे अकाउंटमधले पैसे संपलेले आहेत, गप्प बसली आहे.
हे बघा. आणि अगं वाई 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 वाई, 1 2 3 4, 4 पदरी, इकडं 4 पदर, इकडं 4 पदर. परवा मी हे ब्रँडेड पण असलं बघितलं बरं का, त्याची काहीतरी 800 किंमत होती, 800, हां 850 वगैरे अशी. तर हे बघा किती सुंदर आहे, हे पण मस्त आहे ना. म्हणजे ह्याला 2 कानातले आले. हां हे बघा, हा सगळा सेट एकत्र सगळं मिळून काहीतरी 600ला मिळालं मला. म्हणजे हे 4 पदरी घातल्यावर दाखवीनच, ह्याचे 2 कानातले आणि हे छोटं, मस्त आहे ना. वाव, मॅट फिनिश, सोनेरी विनेरी काय प्रश्नच नाही, सोन्याचा कलर प्रश्नच नाही. नाहीतर हे सोन्याचं आहे का, किती तोळ्याचं आहे, सोनं चांगलं आहे का खराब आहे का. 600 रुपयामध्ये घसघशीत हाऊस. हे घर बसल्या, उद्या परत सँडविचच आहे माझ्याकडं, ते संपायला पाहिजे ना ब्रेड. तर आता हे चुरमुऱ्याला बसल्या बसल्या आता घालते मीठ. मीठ जास्त घालायचं नाही, याच्यातच लावणार आहे आज, काय हातात काय करणार नाही, हात पण लावणार नाही आहे. चुरमुऱ्याला मीठ जास्त घालायचं नाही, थोडंसंच घालायचं. आणि काय घालते सांगते आता. हे घालते केपरचं मेथकूट आहे माझ्याजवळ, तर तेच घालते. चांगलं आहे, छान आहे, मस्त आहे, अगदी जसं काय घरी करतो ना तसं आहे. छान लागतं चवीला, चव मस्त लागते. भडंग मसाला नसला तरी काय हरकत नाही. आता घालू आपण तयार फोडणी आपली, ही पहा. थोडंसं तेल घालू याच्यातलं, जास्त लागत नाही. आणि यामध्ये तयारच आहे ना आपला कढीपत्ता, शेंगदाणे, ते यातले घालू. बस, मस्त. जास्त का नको, जास्त नको, तेलकट होतंय. आता तुम्ही म्हणाल हे एवढं भरलंय कसं करणार, थांबा जरा. आता यामध्ये मी तिखट, हळद ह्यातलं घातलेलं आहे सगळं. हे बघा, तिखट हळद घातलेलं आहे, मस्त छान घातलं, भरपूर हळद, थोडी तिखट, हिंग संपलेला आहे. तर इतकं सुंदर. आता आता हलवते बसून आणि तुमच्याशी गप्पा मारते. आता कोणीतरी ना असं हे आता करत करत गप्पा तर मारल्या पाहिजेत आपल्या बायका गप्पा, बायकी गप्पा म्हणजे आपल्या एंटरटेनमेंट असते, एन्जॉयमेंट आणि इन्फॉर्मेशन सुद्धा काहीतरी.
तर त्याच्यात एकीनं कोणीतरी लिहिलेलं आहे, सगळ्यांना तुम्हाला साड्या आवडतायत, नवीन शिवलेले ब्लाऊज आवडतायत, thank you thank you thank you. स्वस्त आणि मस्त माझ्याच तुम्हाला साड्या आवडतायत हे मला जास्त आनंद होतो बरं का, मजा वाटते मला त्याच्यात. आणि तुम्हालाही सगळ्यांना असं वाटतं की हो आम्ही पण हे करून खातो ते करून खातो. आता मी तुम्हाला जेव्हा दाखवलं की हां मी अशी शेव आणली बघा एवढीशीच 20 रुपयाची, 10 रुपयाचे हे एवढे आणून खाणार आहे आता आम्ही बसून दोघं जणं 4 वाजता, तर तुम्हालाही वाटतं बाहेर गेल्यावर अरे आपण पण आणूया आणि खाऊया, आणि असं एकमेकांना खावंसं वाटणं. आपण कॉपी कॅट आहोत ना एकमेक, तुमचं मी आपण <laughs> एकमेकांचं शिकतो शिकतो म्हणायचं. तर कारण कुणाचं मार्गदर्शन आपल्याला आवडत नाही, सल्ला आवडत नाही, आपलं वय झालं ना आता, त्यामुळे मार्गदर्शन बिर्गदर्शन आहे, पण कॉपी करत असतो आपण समोरच्याचं बघून कळत न कळत. म्हणून म्हणायचं आपण समोरच्याचं बघून शिकतो, मार्गदर्शन बिर्गर एक म्हणायचं नाही हो. ह्या वयात आम्ही कुणाचं मार्गदर्शन घेत नसतोय, सल्ला तर अजिबात आवडत नसतोय, उपदेश तर कुठच्या कुठे गेला तेल लावत. तर आता तुम्हाला माहिती आहे की आता प्रत्येकाला आपल्या विशिष्ट वयानंतर किंवा आधीसुद्धा आपण माणसं असतातच ना हेल्पर्स. आता काल एक मी रील मला बघायला मिळालं की अमेरिकेला जाताना त्या बाईला एवढं ती म्हणते मी आई म्हणजे सगळ्यांना मिठ्या मारणं होतं घरातल्यांना, अगदी रडून रडून होतं, आणि ती जाताना अगदी सर्वात शेवटची एक व्यक्ती असते, सगळ्यांना मग ती मिस अगदी प्रेमाने पुन्हा असं भेटू तसं भेटू, आणि शेवटी एकाच व्यक्तीला म्हणते मिस you, मी तुला खूप मिस करीन, मी तुला खूप मिस करीन. आणि <clears throat> सगळेजण तिकडं बघतात कोणाला मिस करीन, तर ती आपल्या घरामध्ये ज्या कामवाली मावशी असतात ना त्यांच्या गळ्यात पडे म्हणते मी तुम्हाला खूप मिस करीन. आणि खरंच हीच परिस्थिती आहे. तुम्ही जेव्हा परदेशात जाता तेव्हा तुम्ही कामवाल्या मावशींना सगळ्यात जास्त मिस करता, हाऊस हेल्प म्हणायचं त्याला, सर्वात जास्त मिस करता. आणि डॉक्टर, ते पण तिथं जरा प्रकरण अवघडच आहे म्हणजे डॉक्टरचं. म्हणजे तुम्हाला कसं आता मला जरा सर्दी झाली, एक दिवसच मी अंगावर काढलं आणि रात्री माझ्या लक्षात आलं मला जर का खोकला आला तर मग मी 15-20 दिवस खोकडतच बसणार, म्हणून मग मी लगेचच जाऊन औषधं गोळ्या घेऊन आले. आता मला माहीत होत्या म्हणून मी घेऊन आले, पण नॉर्मलसुद्धा तुम्ही लगेच डॉक्टरांच्याकडे जायचं आणि लगेच औषध गोळ्या घ्यायच्या. तसं तुम्ही परदेशात जर का तुम्ही औषध गोळ्या आणायला गेलात डॉक्टरांच्याकडे तर तिथे 8-9 तास म्हणे पहिला लाईन लावायची, आणि मग त्याच्यानंतर <clears throat> तुम्हाला तो पॅरासिटामॉल लिहून देतो आणि म्हणतो 4 दिवसांनी बघूया, म्हणजे तुम्ही आजार अंगावरच काढायचा पुन्हा 8-9 तास एवढं करून तिथे एवढीशी गोळीसुद्धा मिळत नाही म्हणे. आपण जाऊन असं औषधाच्या दुकानातनं जाऊन घेऊन येतो, मला ह्याची गोळी द्या, त्याची गोळी द्या, त्याची गोळी द्या, आणि ते सुद्धा आपल्याला देतात पण तिथं देत नाहीत म्हणे.
मग काय होतं की ते म्हणे तिथनं लिहून पाठवतात केमिस्टच्या दुकानामध्ये डॉक्टरच, ह्या पेशंटला हे द्या म्हणून. मग तिथे ती चिठ्ठी जाणार आणि मग तुम्ही तिथे जायचं, तुमची चिठ्ठी आली आहे का बघायचं ऑनलाईन, आणि आली असली की तो देणार, असं आहे म्हणे प्रकरण सगळं, मला माहीत नाही. तर आणि मी काय असल्या ठिकाणी जाणार पण नाही, एवढ्या काय म्हणतात त्याला अप्रगत आणि अविकसित भागांमध्ये मी अजिबात जाणार नाही. आमचा देश सगळ्यात प्रगत, अतिप्रगत आणि अतिविकसनशील आहे हे लक्षात ठेवायचं. आणि तिथं गेल्यावरती म्हणे हे आणि समजा अगदीच तुम्हाला काही इमर्जन्सी असली तरच म्हणे लगेचच्या लगेच घेतात, आणि मग त्याचे वेगळे पैसे येतात की मग घेतात, चार्ज करतात. तर आमच्याच एका माझ्या मैत्रिणीच्या मुलाला जरा छातीत दुखायला लागलं तरी घरात थोडा वेळ त्यांनी काढला, त्याच्या बायकोनी जरा प्रयत्न केला गॅस वगैरे असेल म्हणून, मग अगदीच जास्त दुखायला लागलं, अजून 40 अगदीच जास्त दुखायला लागलं म्हटल्यावरती ॲम्ब्युलन्स बोलवली. ॲम्ब्युलन्स बोलवल्यावर त्यांनी 80,000 रुपये चार्ज केले आणि दंड केला वरती की तुम्ही तुमचा हा हार्ट अटॅक नव्हता तरीसुद्धा तुम्ही बोलवलं म्हणून, कारण की ती फक्त पित्ताची एक गोळी दिल्यावर आणि जरा स्ट्रेस होता, 2-4 दिवस झोप झाली नव्हती, त्यामुळे ती गोळी दिल्यावर बरं वाटलं. तर हे असलं सगळं आहे अशा देशात. कोल्ह्याला आंबट द्राक्षे म्हणा नाही तर काय वाटेल ते म्हणा, पण अशा देशात आम्हाला नुसतं जाऊन आम्ही पाऊल ठेवून मस्तपैकी एखादा ट्रॅव्हल बरोबर जाऊन फिरून येतो आम्ही, पण असलं काय राहायला बिहायला जाणार नाही. तिथं जाऊन सगळं कोण करणार हो, हाताने करून घ्यायचं म्हणे. आता इथनं विमानातनं 36-36 तास प्रवास करायचा आणि तिथं जाऊन हाताने आमटी भात करून खायचं. काय बाई ते आमच्याकडे बघा येताना पार्सल घेऊन येतो आपण मस्तपैकी, होय की नाही? तर असू दे, सगळ्या बायकांचं मी बघते युट्यूबर्सचं, इथनं एवढं दमून जातात, इथं अगदी दाबात असतात सगळ्या नातेवाईकांच्या समोर, आणि तिथं गेल्यावरती लगेच ड्रेस बेस बदलून सगळ्या जाळ्या काढत बसतात. असतात की नाही माहीत नाही, असणार की जाळी सगळीकडे असणार. आणि ते अमेरिकेत तर उंदीर पण खूप आहेत म्हणे, तो काय प्रश्नच नाही. तर असू दे, जे काय ते आहे. आमच्याकडे एक उंदीर नसतो माहिती आहे का. तर असू दे, एक उंदीर नाही, एक झुरळ नाही, एक पाल नाही. साप जरा फिरतात इकडे तिकडे, बेडूक असतात, त्यामुळे तो काय प्रश्न नाही. पण ते काय अजून मला कधी दिसले नाहीत, लोकांनाच आमच्या बागेत लोकांना दिसलेले आहेत, <laughs> मला कधीच दिसला नाही. तर अशी ही सगळी एकूण गमती जमती. कोणीतरी मला लिहिलं होतं ही बाई खूप डिपेंडंट आहे आणि खूप आळशी आहे, हिचे ब्लॉग्स बघू नका. तर मी त्या बाईला स्पष्टपणे सांगते की ये कामाला माझ्याकडे, तुला जर एवढी मी आळशी वाटत असेल तर ये, किती ह्या बाईच्या घरात घाण आहे, ये स्वच्छ करून दे, माझं काही म्हणणं नाही.
काय पण लिहायचं का? अहो आता आमची रस्त्याला घर आहेत अशी, चारी बाजूनी तिन्ही बाजूनी रस्ते आहेत, मग रस्त्याला धूळ ही उडणारच, गटरीची कामं चालू असतात, रस्त्यांची कामं चालू असतात, आजूबाजूला लोकांची कामं चालू असतात, त्यामुळे हवेमध्ये डस्ट पार्टिकल जास्त असतात. ये मेरा इंडिया आहे तर मग ते असं होणारच, धूळ जास्त असणारच. सारखं काय फडकं घेऊन बैठणे का काय, काय दुसरं काय आहे की नाही कामं? तर ती बाई मला एक लिहिली होती की ही खूप डिपेंडंट बाई आहे आणि आळशी बाई आहे, घरात स्वयंपाक करत नाही. नाही करत, तुला घेऊन काय करायचं आहे का तुझ्याकडे मेसची ही फॅसिलिटी? तुझ्याकडे पण मी मेस लावते, काय प्रॉब्लेम नाही, एवढं काय जळू नकोस तू, मी मेस लावू शकते तुझ्याकडे, ओके. पण आम्हाला आता मी आणि काका समजा 100 रुपयात दोन्ही वेळचं व्यवस्थित 10 पदार्थ आम्हाला मिळत असतात, आमच्याकडे स्वस्त आहे, तर मग आम्ही का नाही करू निवांत जेवायचं सांगा बरं? साधी गोष्ट आहे ना, छान गरम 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 चपाती भाकरी, गरम भात, एक गुलाबजाम, दही, आमटी, ताक, सांडगे, पुन्हा म्हणजे पापड, पुन्हा चटणी, खरडा, 2 भाज्या, एक आमटी, एवढं जर का मिळत असेल तुम्हाला तेवढ्या इतक्या कमी पैशात, आणि मग तेवढं आम्ही दोघं जण मिळून आम्हाला पुष्कळ होतं, ते उलट उरतं. मग पुन्हा आम्ही संध्याकाळी तेच आमचा मिक्स भात करून तेच सगळं घालतो आम्ही त्याच्यात मिक्स भातामध्ये, आणि रात्री फक्त भात लावून खातो, असा अवस्था आहे. काय नाही, एकतर वयोमानानुसार आपण कमी जेवतो आणि भरपूर होतो, आणि आपल्या घरातल्या चपात्या लहान असतात, त्यांच्या मोठ्या असतात, घरातल्या भाकरी लहान असतात, त्यांच्या मोठ्या असतात. उगाच नावं ठेवायची ना म्हणून नावं ठेवतात बघा बायका. मी तर आता किती बायका आहे माझ्या इथं ब्लॉक केलेल्या बायका आणि हाकलून काढलेल्या बायकांना मी जेव्हा इतर ठिकाणी बघते ना, इतरांच्या चॅनलवरती नावं ठेवताना तशाच पद्धतीने नावं ठेवत असतात. त्यांना असं वाटतं नाव ठेवणे हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. काय करायचा स्वभाव, ह्यांना घरात कोण काळं कुत्रं विचारत नाही ह्यांना, म्हणून हे बाहेर जाऊन असं ना करत बसतात, सगळ्या ठिकाणी टाकत बसतात आपली घाण दुसऱ्यांच्या चॅनलवर. त्या रोस्टर बघा बरोबर आहे की नाही, त्यांचं चॅनल काढतात आणि दुसऱ्यांना रोस्ट करतात. तसं करा, पण दुसऱ्यांच्या चॅनलवरती जाऊन हिला रोस्ट कर म्हणून सांगायचं, तिला रोस्ट कर म्हणायचं, हिला नावं ठेवायची, तिला नावं का? अंगात हिंमत असेल ना तर चॅनल काढायचं आणि मग बोलायचं. चॅनल काढून बोलता येत नाही, नुसतं काड्या टाकायची कामं करतात ह्या बायका. कितीतरी जणी आहेत माझ्या इथनं, मी ज्यांना हकलून काढलेलं आहे की नाही, त्या मला बाहेर ठिकाणी दिसतात बऱ्याच ठिकाणी, तेच काम करत असतात कमेंटमध्ये. आणि मग त्यांच्या चॅनलला त्या स्वतः चॅनल काढायचं ना, मग ये लगता है जिगर चॅनल काढायचं म्हणजे कष्ट लागतात. तुम्ही रोज पोहेच खाता, तयार फोडणी ठेवता आणि तुम्ही तेच तेच खाता. होय खातो, आम्हाला जे पचतं छान राहतं ते खातो. आता मी आजारी पडले म्हणजे का पडली आहे, हवा आहे असते ना जरासं काहीतरी, म्हणून जरासं पडणार की माणूस माणूस आहे शेवटी ते. चलो ये अपना काम हो गया. बोलते बोलते गप्पा मारते मारते पडलं असतं आत्ता हातातनं सगळं काम गेलं असतं. दाखवू काय, हे बघा झालं का नाही, इसको बोलने का काम करने का टॅक्ट. झालं ना मस्त, बघा भडंग झाला छान. दाखवू का खाऊन, असाच खायचा. आवाज आला काय? मस्त. हा दुखला बाई हात माझा काय की. आता तुम्हाला गंमत सांगते, आत्ता मी ना असं खाल्लं का नाही इथं काहीतरी क्रॅम्प आला मला. आत्ता आजारी आहे ना त्यामुळं, मग त्यामुळं क्रॅम्प येतो. आता आणखीन एक तुम्हाला सांगते बरं का, आठवलं. तो सोनू निगम ते कुठेतरी कार्यक्रम करत होता, गाणी म्हणायचा. त्याचंही वय झालं 50-55 वय आहे आता त्याचं. आणि गाणी म्हणताना डान्स करत होता. डान्स करताना आला की त्याला क्रॅम्प, जोरात क्रॅम्प आला. काय त्याला म्हणजे प्रचंड ते हॉस्पिटलाइज करावं लागलं, एवढा मोठा क्रॅम्प आला, किंचाळायलाच लागला तो. तसं झालं आत्ता माझं, गेलंच कमी झालं. मी असं करून असं खाल्लं ना त्यावेळेला, ते आता जरासं आज बरं नाही ना, मग त्यामुळे थोडेसे क्रॅम्प्स येत असतील किंवा विकनेस असेल ना. एवढंच हे बघा, मी फक्त असं केलं आणि असं खाल्लं जोरात, तर हे मला सहन झालं नाही. हे बघा, हे असं असं जोरात काय दुखलं बाई एकदम, काहीतरी दुखावलेलं असणार आहे हो कधीतरी. आता मस्तपैकी कोकोनट ऑइल लावते. हे असं होतं काही वेळेला. इथे एक शीर उठली आहे माझी, अशा शिरा उठतात की नाही त्यावेळेला एक लक्षात ठेवायचं, इथं एक शीर उठली आहे म्हणून ते तसं झालंय. बघा काळं निळं दिसायला लागलंय का तुम्हाला, दिसत असेल. हे बघा इथं बरोबर शीर उठली आहे. आता इथं असं जोरात तेल लावायचं आणि मुरवायचं त्याच्यात. आलं का लक्षात, दिसलंय ना तुम्हाला? हां, मग अशा जेव्हा काळ्या निळ्या शिरा दिसतात की नाही त्यावेळेला ती शीर आणि त्याच्या पुढच्या बाजूला खूप तेल लावायचं असं, आणि ती शीर दिसायची गेली पाहिजे तुमची, एवढं तेल मुरवायचं त्याच्यात. तर आपण काय करतो, पेन किलर खातो, हे करतो, मग तिथला जो प्रॉब्लेम असतो तो तिथंच राहतो. मला बऱ्याच वेळेला कोणीतरी म्हणतं इथं शीर दिसतीये, तिथं शीर दिसतीये, रक्त साकळलंय, व्हेरिकोज वेन्स आहेत. तर हे असं पुढच्या बाजूला तिथे काहीतरी क्लॉट असेल किंवा रक्तपुरवठा नीट होत नाहीये, त्यामुळे मागच्या बाजूला ते फुगलेलं आहे. सिंपल गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे, कॉमन सेन्स आहे. तर मग त्या ठिकाणी नुसती पेन किलर घेऊन उपयोग होईल का तुम्हाला? नाहीच होणार आहे. मग त्यावेळेला काय करायला पाहिजे, तो रस्ता मोकळा करायला पाहिजे.
मग तो रस्ता कसा मोकळा करणार तुम्ही? तर बघा, तेल लावून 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 ते जिरवा आणि पुढं ढकला, होतो व्यवस्थित होतं. कितीही मोठा प्रॉब्लेम असू दे, व्यवस्थित होणारच, पण त्याला कष्ट घ्यायला पाहिजेत. आणि दुसरी म्हणजे विश्वास आणि श्रद्धा, या दोन गोष्टींच्यामुळेच सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होत असतात. तुम्ही जेव्हा औषध घेता तेव्हा तुम्हाला काय वाटतं? एक श्रद्धा असते, विश्वास असते, मला बरं वाटणार, बरं वाटणार, ही पॉझिटिव्हिटी असते. तसं आता मी सांगितलं की नाही, तसं कुठंही तुम्हाला दुखू दे, ज्या ठिकाणी दुखतंय त्या ठिकाणी तर लावाच तेल, पण त्याच्या पुढच्या बाजूला लावा. प्रॉब्लेम पुढच्या बाजूला असतो म्हणून ते मागचं दुखत असतो. तर चला, समजलं ना? आता पहिलं तेल लावून घेते, थांबा, बसूनच तेल लावते. चला, आता हे तेल लावते. तुम्ही म्हणणार सगळं स्वयंपाकघरातच करताय. होय, आज मला काही करायची इच्छा नाही, इकडं तिकडं बसलं, कागद पाहिजे खाली ठेवायला. तर तुम्हाला सांगते, इकडं तिकडं बसलं का नाही की प्रॉब्लेम होतो. इथंच बसून आपलं बरं आहे. झाकण लगेच लावा आणि मग त्यानंतर हे जे तेल आहे हे तेल इथं मुरवायचं. हे बघा, इथं जरासं काळं निळं दिसायला आहे ना, इथं ही शीर उठली आहे ना इथं. हे बघा, तेल लगेच मुरलं गेलं का? मुरलं. ज्या ठिकाणी तुम्हाला गरम वाटतंय की नाही त्या ठिकाणी प्रॉब्लेम असतोय, लक्षात ठेवा. असं करताना तुम्हाला सगळ्या ठिकाणी गरम लागत नाही, ज्या ठिकाणी प्रॉब्लेम असतोय त्या ठिकाणी गरम लागतं लगेच. हे बघा, या ठिकाणी जरा गरम लागायला लागले, हे बघा, मग अजून चोळा तिथं. चला, ऐसा काम करने का बैठे बैठे सगळीच कामं झाली माझी. बाय. चुरमुरे देऊ का थोडेसे? कुरू कुरू खावा जरा, टेस्ट बघा काय मस्त झालेत बघा, दिसायला पण, आणि कसे कुरकुरीत झालेत बघा तोंडाला. हां, ताजे ताजे त्याचे फारच छान असतात हो. दारावर आत्ता येऊन हाक मारून देऊन गेले, पण लावून ठेवलेत, खावा.
त्याला सांग.